उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे हे आवर्जून एक सांग असं वाटतं आणि हा प्रतिसाद केवळ तो मिळतोय के तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकां लोकांना का झालं म्हणजे कामच असतात लोकांना जे अपेक्षित आहेत ते काम झालेले पाहायला मिळतात ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी तुतारी चिन्ह असेल मशाल असेल त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल मला सांगा ना पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं त्यांच्याकडं होतं तेव्हा त्यांच्या आईन पीक जेव्हा जो पक्ष होता त्यांनी काय केलं नाही आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं काम कुठं केलंय एक पण काम नाही आणि तुतारीतच एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि ती खिरापत केली त्याची तुतारी वाजवली आम्ही हे करणार ते करणार केलं काय आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे के सध्या केवळ महाराष्ट्रात तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आणि ज्यांनी ऐन तारुणीच्या काळात ज्यांनी केलं नाही आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटतं त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल हे या ठिकाणी सांगा वाटतं आणि महायुती पुन्हा मोठ्या मताधिक्याने सत्तेत येणार आणि जास्तीत जास्त अजून वेगाने लोकांची सेवा करणार विधानसभा मतदारसंघातून बंधू उभे आहेत काय वाटतंय विधानसभेचा निकाल काय असत ऑलरेडी लागल्याच जमाय ह्या काय विदन्स संपूर्ण या संपूर्ण जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या जागांचा निकाल जाग जा, जमा जमाय मला वाटतं की आमदार शिवेंद्र राजे हे सगळ्यात मोठ्या म्हणजे महाराष्ट्रात तरी सगळ्यात मोठ्या मताधिक्याने निवडून यायला काय निवडून येतील जिल्ह्यामध्ये महायुतीचे किती जागा लागतील सगळे पैसे वाटलेल्या आणि त्याचा परिणाम पूर्ण महाराष्ट्रात होत कारण की असं काय घडलं नाही हे सगळं दाखवलेलं तुम्ही एखादा येणार ती बॅग आणून ठेवणार आणि मग काढणार चाला फोटो काढा हे सगळं नुसतं काय त्याला म्हणतात प्लांटेड असत ना तसे स्कीम्स असतात एखाद्याला बदनाम करायचं आणि निवडणुकीच्या काळात जेव्हा लोकांसमोर जात असताना आपल्याकडं कुठलंही सांगण्यासारखं काम नसत तेव्हा मग आपण म्हणजे मग चारित्र्य हन नसेल किंवा मग वैयक्तिक पातळीतील जाणं हे राजकारणात आता अनेक वर्षापासून मी पण बघत आलेलो आपण पण पाहिलं बारामती बारामतीमध्ये काय वाटतंय बारामतीमध्ये काय निकाल लागेल काय पुतण्यानं स्वतः बारामतीमध्ये अजितदा आव्हान दिलंय काय वाटतंय बारामतीचा निकाल काय लागेल इमच्याच भाई मागासारखा काय नाही दादा निर्भय दा, दादांनी काम केलं होते तसं आता ते ह्यांचं नाव युगेंद्र पवार त्यांनी आयुष्य फॉरेन ला इकडे तिकडे त्यांनी आपलं तसंच राहावं ज्या वेळेस काम करायचं होतं त्यावेळेस केलं नाही आणि ज्यांनी दादांसारख्या व्यक्तींनी काम केलंय आणि कसं असतं हौशी नवशी गवशी असतात निवडणुकीच्या काळात अनेक लोक उभे असतात कोणतरी म्हणतात अरे अरे उभं पवारसाहेबांनी सांगितलं तर कोण नाही त्याला बळीचं वक्र केलं एवढंच मला या ठिकाणी सांगायचं वाटतं पैसे येतात आणि पाडा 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 म्हणतात आणि पवार साहेब आणि तुम्ही म्हणता आबांची कॉलर टाईट करा काय सांग पाडा कशा करता मला सांग पाडा पाडा म्हणजे कशा करता पाडा गद्दारी पाड़ा। मकरन पाटलांनी केली असं त्यांचं गद्दारी केली पण सा पंचावन्न साठ वर्ष ज्या काँग्रेस बरोबर तुम्ही होत्या घोषणा झाल्या लोकांच्या कामाची पूर्तता झाली नाही ह्याच्या तर मोठी गद्दारी होऊ शकत नाही गद्दारी कोणी केली या लोकांनी केली काँग्रेस पवारसाहेब असतील सगळे जेवस्थे होते लोकांशी लोकांच्या भावनेशी खिलवाट केलाच ना त्यांनी उत्तर द्यावं त्याच्या संदर्भात आणि मी काय राग चि चिडेपोटी बोलत नाही त्यावेळेस जे आता जे ज्येष्ठ आहेत ते त्यावेळेस त्यां ते पण ऐन तारूनच होते त्यांचं संपूर्ण जे काय स्वप्न पाहिलं ते स्वप्नांचा भंग झाला बरोबर नाही ना आणि ना। जेव्हा आता त्यांच्याकडनं होत नाही मग अजितदादा असतील त्याचबरोबर एकनाथ शिंदे असतील मकरंद असेल आबा हे सर्व प्रगतीच्या मार्गाने जेव्हा जातात किंवा लोकांनी लोकांनी ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिलाय त्या लोकांच्या प्रती आपण आदरभाव किंवा काहीतरी त्यांचे काम झाले पाहिजे ही भावनेने जातात त्यावेळेस त्यांना गद्दार म्हणे खरे गद्दार ते नाहीत जे म्हणतात तेच गद्दार आहे स्वतःचा आत्मपरिशन करावा पण घ्या